गो.
नमस्कार, मी प्रीती संजय बंड. तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की आज मी जे उभी आहे ती जनतेच्या आग्रहास्तव आणि जनतेसाठी उभी आहे. त्याच्यामुळे मी अपक्ष उभी राहिली. बऱ्याचशा गोष्टी झाल्या, त्याच्यानंतर आपण स्टँड झालो आणि आज एक एक साखळी जोडत असा मोठा कारवा झालाय. पण मला असं वाटतं कुठेतरी समोरच्याला भीती झाली आहे, त्याच्यामुळे वेगवेगळ्या प्रकारच्या अफवा फैलवल्या जात आहेत. आणि मी सातत्याने सांगून राहिली की मी जनतेसाठी उभी झाली आहे आणि मी जिथे होती तिथेच राहणार आहे. माझा स्टँड बदललेला बदलणार नाही आहे. त्याच्यामुळे जे काही आज अफवा फैलत आहे मी याच्या आधी पण स्पष्टीकरण दिलं. आणि काय आहे, कोणाला तरी खोडसाळपणा करायचा आहे आणि सातत्याने मला वाटते पंधरा वर्ष झाले तो खोडसाळपणा सुरू आहे. याही वेळेस तो करायचा प्रयत्न सुरू आहे. त्याच्यामुळे पक्ष हा विषय नाही आहे माझ्यासाठी. विषय आज आहे की मी जनतेसाठी उभी आहे, त्यांच्यासाठी लढत पण आहे. प्रत्येकाने मला पाठिंबा दिला, सगळ्यांना माहिती आहे. पण तुम्हाला एक गोष्ट मी नक्की सांगते की ह्या ज्या काही अफवा सुरू आहे त्याच्यात काहीही तथ्य नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दुसऱ्या काही गोष्टींनी काही होऊन नाही राहिले बदल. त्याच्यामुळे या प्रकारच्या ज्या काही गोष्टी ते करत आहे आणि सातत्याने सुरू आहे, चुकीच्या गोष्टी सुरू आहे आणि लोकांना कुठेतरी भरकटण्याचा जो प्रयत्न सुरू आहे, याला खरं म्हणतात मला असं वाटते हा जो माइंड गेम जे खेळत आहे तो यावेळेस चालणार नाही. आणि तुम्हाला मी स्पष्टपणे प्रत्येक वेळी सांगत आली आहे की मी ज्या ठिकाणी आहे त्याच ठिकाणी राहणार आहे, कुठेही जाणार नाहीये, कारण माझ्या रक्तातच शिवसेना आहे आणि ती बाहेर जाणार नाहीये. पण जे काही सुरू आहे त्याच्यावरून मी फक्त एवढीच गोष्ट सांगते तुम्हाला सगळ्यांना की हे इलेक्शन आहे आणि इलेक्शनच्या वेळेस अशा प्रकारच्या ज्या अफवा फैलवल्या जातात त्याच्यात समोरचे फार माहीर आहेत, त्यांना माहीत आहे लोकांच्या मनाशी कसं खेळायचं, भावनांशी कसं खेळायचं. आणि हा प्रयत्न सातत्याने आठ दहा दिवसापासून सुरू आहे. आणि आज तर आपण बघत आहे की ते या स्तरावर गेलंय की त्यांनी जास्तीत जास्त जो इफेक्टिव्ह माध्यम आहे सोशल मीडिया त्याच्यावर टाकलेला आहे. तर सगळ्यांना मी एवढीच विनंती करते की माझ्यावर विश्वास ठेवा, मी तुमच्यासाठी लढत आहे आणि तुमच्यामुळे लढत आहे, त्याच्यामुळे मी जिथे आहे तिथेच राहणार आहे. बस एवढंच म्हणते. धन्यवाद.